Janchalval News विटा चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि ताज्या घडामोडींसाठी सबस्क्राईब करा. आमच्या तोंडाजवळ आलेला घास तुम्ही हिसकावून घेतलेला आहात, असा आरोप विश्वजीत कदम यांनी एका कार्यक्रमादरम्यान केला.
सांगलीत विशाल पाटील यांच्या बंडखोरीनंतर विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली सांगली काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी काही अंशी काँग्रेस समर्थकांनी विशाल पाटील यांच्या सोबत असल्याचं दाखवलं, तर काँग्रेस पक्ष जो काही निर्णय घेईल त्या निर्णयास आम्ही पात्र ठरू असं म्हणत विश्वजीत कदम यांनी एकंदरीतच काँग्रेसची भूमिका मांडली आहे. विशाल पाटलांना आम्ही राज्यसभेवरती घेऊन जाणार होतो, परंतु त्यांनी नकार देत बंडखोरी केली आहे. आमच्या तोंडाजवळ आलेला घास हिसकावून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, अशी खंत विश्वजीत कदम यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात ते नेमकं काय म्हणतात ते.
कदम साहेबांनी आमच्यावर संस्कार घातले, काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत की सरळ वाटेनी राजकारण करायचं. अरे सरळ वाटेनीच करत होतो, पण साहेब काय झालंय मी आज जाहीरपणे सांगतो, कारण तुम्ही साहेबांबरोबर काम केलं तिघांनी, थोरात साहेब तुम्ही, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी, साहेबांचा स्वभाव माहिती आहे, तुम्ही खूप मनापासून कधी कधी सांगता विश्वजीत कदम साहेब फार सरळ होते. बरोबर आहे, सरळ होतेच, म्हणून कदाचित मुख्यमंत्रीपद मिळालं नाही त्यांना, तर राहू दे, होतेच सरळ. आणि मी आमच्या लोकांना सांगतो, आमच्या लोकांना, सांगली जिल्ह्याला आणि ज्यांनी ज्यांनी इथे कट कारस्थान केलं त्यांनाही सांगू इच्छितो, पतंगराव कदमांचे सगळे गुण माझ्यात आहे, पण विश्वजीत कदमांचे स्वतःचे पण काही गुण आहेत आणि हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि म्हणून या जिल्ह्यातल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणार नाही. तुमचे सगळ्यांचे मला फोन येत होते, विश्वजीत यातनं मार्ग काढ, विशाल पाटील या ठिकाणी आमचा तरुण सहकारी आता बंडखोर उमेदवारी करतोय. मी त्याच्याही पाठीशी त्या परिस्थितीत खंबीरपणे उभे राहिलो. तो 19 तारखेला 18ला माझ्याकडे आला, 17ला माझ्याकडे आला, 22ला 21ला रात्री आला. काँग्रेस पक्षाने, शिवसेनाने आमच्या विनंतीला मान देऊन, माझ्या विनंतीला मान देऊन ही सगळी नेते मंडळी राहुलजींशी बोलले, मी स्वतः राहुलजींशी बोललो आणि राज्यसभेची खासदारकीची आम्ही तिन्ही पक्षांकडनं कबुली घेतली, दोन पक्षांकडनं, शिवसेना आणि या ठिकाणी काँग्रेस पक्ष. मी सांगितलं, अरे भावा नको या भानगडीत पडू, अपक्ष लढणं वेगळं असतं, या ठिकाणी लोकसभेला अपक्ष लढणं वेगळं असतं. काही लोक आज तुझ्याकडे प्रेमापोटी येत असतील, काही लोक ह्याच्यासाठी येत असतील, ह्याच्यात नको फसू. राज्यसभा काही वाईट नाही आहे, तसा खासदार फंड मिळेल आहे, तसा मान सन्मान मिळेल. तरुण वयात राज्यसभेत जाणं म्हणजे काही नाही. खासदार झालं हरकत नाही, पुन्हा पुढची लोकसभा कुठला कुणी आडवा येऊ दे, तुमच्या विश्वासाने त्या ठिकाणी तुला खासदार म्हणून निवडून देईल, हा शब्द मी दिलेला होता. ह्या नेत्यांचे आम्हाला आदेश होते. मी कुठलीही कसर सोडली नाही, कुणाला वाऱ्यावर सोडलं नाही, परंतु माझी ही जबाबदारी हाताच्या पंजापर्यंत होती. माझी जबाबदारी ही काँग्रेस पक्षाच्या जागेच्या उमेदवारीपर्यंत होती, काँग्रेस पक्षाचा खासदार निवडून आणण्यापर्यंत होती. आज मला सांगा साहेब, तुम्ही इथं तिन्ही नेते आलेले आहेत, जिल्ह्याचं वातावरण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने माहिती काढली, तुम्ही दिशा द्या, तुम्ही मार्गदर्शन द्या इंडियासाठी, राहुलजींसाठी, महाविकास आघाडीसाठी. मी विदर्भात गेलो, मराठवाड्यात गेलो, आज अत्यंत चांगलं वातावरण महाविकास आघाडीसाठी आहे. तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली 35 जागा कदाचित महाविकास आघाडीच्या येणाऱ्या लोकसभेमध्ये निवडून येतील. मग पुढं काय? आज आमचा तोंडावरचा घास हा आमच्याकडनं हिसकून घेतलेला आहे. हे पुन्हा होऊन
शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा.